आई, आज मदर्स डे आहे, तर हॅपी मदर्स डे आमच्या दोघींकडून तुला.
Thank you.
आम्ही कशा आहोत जरा दोन शब्द सांग आमच्यासाठी.
तुम्ही हुशार आहेत, पण थोड्या
थोड्या काय?
थोडे आगाव आहेत.
काय करायचं ग, थोडं आगाव राहावं लागतं, नाही तर दुनिया विकून खाईल आम्हाला.
अगं, एवढा समजूतदारपणा आणि एवढा हुशारपणा सगळ्यांनाच पचत नाही, त्यामुळे थोडा आगाऊपणा व्हावाच लागतो प्रत्येकाला आई.
तुझ्यासारखं आम्ही साधं भोळं राहिलो ना या जगात, तर आमचं काय नाही व्हायचं.
Mother's Day, Mama.
Thank you Shona. माझ्यासाठी दोन शब्द चांगले बोल बाळा.
Thanks for ordo me. Thanks for maru me. It's very appreciate. Thank you very much for it. And also one more thing. You go for like नको करू, हे नको करू, हे नको करू, तू काय करते? Thank you very much.
बघ शोना, हे असं आरडा ओरडा मम्मीने केलाच पाहिजे, त्याच्याशिवाय पोरं सुधरत नाहीत. Welcome welcome.
अर्पित, आज मदर्स डे आहे, काहीतरी दोन शब्द माझ्यासाठी चांगले बोल ना.
दोन शब्द तर कमी पडतील तुला, तर खूप साऱ्या शब्दांची गरज आहे. आणि दुसरी गोष्ट तर की तू आहे ना सकाळी मला चांगलं चांगलं जेवण जेव घालतेस आणि ना संध्याकाळी ते जिरवतेस पण चांगलं.
अरे मग तू ऐकतोस का माझं अर्पित? तू बघ ना आधी कसं सकाळचा कसा बघतोस आणि नंतर नंतर तुझं जसं दुपार व्हायला लागते तसे तुझी मस्ती लगेच वाढत जाते ते.
नाही नाही. नाही, मी चांगला वागतो. So happy mother's day.
हो हो, thank you thank you.
तर आमच्या घरात अशा प्रकारे मदर्स डे असतो, तुमच्या घरात कसा असतो सांगा.